लग्नाआधीच लग्न मोडण्याची धमकी देऊन नवरदेव केला अत्याचार, पीडितेची फिर्याद. लग्न जमलेल्या कुमारिकेशी तिच्या होणाऱ्या नवरोबानं लग्न मोडण्याची धमकी देऊन तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केला. ही धक्कादायक घटना सोलापूर पुणे हायवेवरील एका लॉजवर घडली. या प्रकरणी पीडितेने धाडस करून बुधवारी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या प्रकरणी गुन्हा नोंदला आहे. मोईन अली शब्बीर मुजावर असे गुन्हा नोंदलेल्या तरुणाचे नाव आहे. फिर्यादीत म्हटले आहे की पीडित फिर्यादीचे नमूद आरोपीशी लग्न जमले होते. 23 मे रोजी पीडितेच्या घरातील मंडळी पाहुण्यांकडे कार्यक्रमाच्या निमित्ताने बारेगावी गेले होते. लग्न जमलेल्या नमूद आरोपीने पीडितेला भेटण्यासाठी बोलावले. पीडितेने नकार दिल्याने त्याने खोटे नाटे आरोप केले. तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडून लग्न मोडण्याची धमकी दिली. अखेर पीडिता तयार होऊन नमूद आरोपींसोबत दुचाकीवरील हायवेवरील एका लॉज कम हॉटेलमध्ये नेले. तेथे रूमचे दार बंद करताना पीडितेने नकार दिला असता तिला चापटा मारून जबरदस्तीने शिवीगाळ करून अत्याचार केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात पीडितेने धाव घेऊन फिर्याद दिली असता आरोपी विरुद्ध भादवी 376 अन्वये गुन्हा नोंदला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक काटे तपास करीत आहेत.